नमस्कार मित्रांनो, Sawant Kukutpalan farm मध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपल्या नऊ गुंठे जागेमध्ये जे घर प परडं आहे, घर परसवण आहे, त्यामध्ये त्यांना मुक्त संचारमध्ये सोडलेलं आहे. आता सध्याच्या हे तीन चार महिन्याचे पक्षी झालेले आहेत. आपण गा प्युअर गावठी, ओरिजिनल गावठी पद्धतीने त्यांना कोंबडी पालन करतो. हे बघा आपला परिसर, बाग परिसर, आंबा, काजू, चिकू या इतर सगळं गोष्टी आहेत. आपण अजून त्यांची त्यांची झाळी बघा पिंजऱ्याची आहे समोर. आपण त्यांना सध्या इथे ठेवण्याची व्यवस्था करणार आहोत. आपण हे आता सध्या छोटंसं शेड बांधत आहोत. आपल्याकडे जागा कमी असल्यामुळे आणि खर्च कमी असल्यामुळे जुगाडू पद्धतीने, त्यामुळे त्यांना छोट्या जागेत त्यांना आपण हे सध्या बांधकाम करून त्यांना वरती दोन फुटाची झाळी आणि चार फुटापर्यंत आपण चिरे लावून पॅक करणार आहोत आणि व्हेंटिलेशनसाठी त्यांना चारी बाजूने वरती दोन फुटाची डबल जी आयची जाळी लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण गावरान कुक्कुटपालन केलं तर त्यांना नैसर्गिक किडा किडा मुंगी खायला मिळते, त्यांना ग्रीन घास खायला मिळतो, त्यांना नॅचरल पद्धतीने वाढवणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांना कॅल्शियम, त्यांना प्रोटीन, विटामिन सगळं भेटतं आणि कोंबडी आजारी पडत नाहीत. कुठल्याही परिस्थितीत त्यांना आजार येणार नाहीत. आपल्या फार्मवर त्यांची निश्चित काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.